मित्रांनो, आता आपण टाकणार आहे गांडूळ खत आपल्या झाडांच्या कुंड्यांमध्ये. तर आता गांडूळ खत कसं टाकूया आपण बघूया, कसं टाकतात ते आपण पाहूया. सगळ्यात पहिलं मी ते कुंडीच्या कॉर्नरने थोडं थोडं गांडूळ खत टाकून घेतलं. आता मी त्याला खड्डा करून घेतो, थोडं थोडं माती काढून घेतो आणि मग मी परत टाकणार आहे त्याच्यावर, आणि परत माती फिरवून मग त्याच्यानंतर आपण पाणी नंतर टाकूया. तर मित्रांनो, आता हे जे गांडूळ खत आहे ते आपल्याच प्लॅन्टमधलं आहे. काल आलेलं होतं, एक पंधरा किलोची ऑर्डर होती, आपण गावावरून मागवलं होतं. गावाला आपला प्लॅन्ट आहे ऑस्टर मशरूमचा. तर ऑस्टर मशरूमचे तीन प्रोडक्ट आले, तीन हार्वेस्ट केल्याच्यानंतर, तीन वेळा हार्वेस्ट केल्याच्यानंतर आपण त्याचं बाय प्रोडक्ट म्हणून गांडूळ खत आणि vermivash तयार करतो. तर मित्रांनो, आता आपण लावतो आहे हे कढीपत्त्याचं झाड त्याच्यामध्ये मिळालं आहे छोटं. तर मित्रांनो, आता मगाशी बोलल्याप्रमाणे की आपलं ऑस्टर मशरूमचा प्लांट आहे. तर ऑस्टर मशरूम आपण तिथल्या इथंच सेल करतो, कारण ऑस्टर मशरूमला सेल्फ लाईफ कमी आहे, दोन दिवसाची. मग आपण ड्राय त्याचे ड्राय विकतो, पावडर विकतो आणि बाय प्रोडक्ट्स म्हणून त्याचे vermicompost आणि vermivash करतो. पावडरची शेल्फ लाईफ सहा महिन्याची आहे, ड्रायची शेल्फ लाईफ सहा महिन्याची आहे. ऑस्टर मशरूम म्हणजे मराठीमध्ये त्याला धिंगरा धिंगरी आळमी म्हणतात. माझी मिसेस अमृता जाधव ती कोरोनानंतर गावी हा व्यवसाय करते. आम्ही दोघं, मी सुट्टीच्या दिवशी गावी जातो आणि एकत्रित मेहनत करतो. मित्रांनो, गांडूळ खतामध्ये असे न्यूट्रिशन असतात की झाडाला जेवढी पोषक द्रव्ये लागतात तेवढे सगळी न्यूट्रिशन पोषक तत्वेही गांडूळ खतामध्ये असतात आणि त्याच्या तीन पट vermiwashमध्ये असतात. आता बऱ्याचशा लोकांना vermivash माहीत नसतं. तर vermivash म्हणजे जे गांडूळ खताची टाकी असते त्याच्यामधून जे आपण पाणी मारतो टाकीला, मलमूत्र असतं सगळं, ते मिळून शेण शेणखताचं पाणी असतं, शेणाचं पाणी असतं, ते एक लिक्विड म्हणून बाहेर पडतं, त्याला पाईप लावले असतो. तेच मित्रांनो vermivash. vermivash गांडूळ खतांचा वारमी वापर तर सर्वांना माहीत आहे. vermivash ह्याच्यासाठी वापरतात की लिक्विड fertilizer म्हणून vermiwashचा वापर होतो ठराविक प्रमाणात. म्हणजे एकाच पाच लिटर जर पाणी वापरलं, एकाच पाच, तर आपण त्याचं लिक्विड fertilizer म्हणून वापर करू शकतो. जसं झाडांना कीड लागते, बुरशी येते, फळझाडांना, फुलझाडांना आणि त्याचं आपण जर एकाच दहा वापरला तर आपण ते डायरेक्ट त्याचं लिक्विड fertilizer ॲज अ खत म्हणून वापरतो. झाडांच्या मुळाशी टाकून टाकल्याच्यानंतर दर पंधरा दिवसाला आपण टाकलं तर झाडांना येणारी फुलं खूप छान येतात आणि फळं धारणा छान होते. फळ छोटे छोटे फळं जसे आंब्याला मोहर लागून छोटे फळ होऊन कैऱ्या गळतात तशा होत नाहीत. काजूला, इतर कुठल्याही झाडाला, सगळ्या प्रकारच्या झाडांना वापरू शकतो. ती फळाची गळती होत नाही, मोहर टिकून राहतो. हा vermiwashचा फायदा. गांडूळ, जसं गांडूळ खत आहे, गांडूळ खताचे पण खूप फायदे आहेत. केमिकल fertilizer न वापरता आपण जर organicfertilizer म्हणजे गांडूळ खत, शेणखत असं वापरला तर शेणखत तुम्हाला पण मग माहिती आहे, शेणखत हा डायरेक्ट शेण ओला शेण टाकलं जात नाही, तर शे ओल्या शेणामध्ये ॲसिड असते, ते झाडांना मारून टाकतं. त्याच्यामुळं शेण हे एक महिना किंवा दीड महिना थंड करून द्यायचं असतं किंवा सुकून त्याची पावडर केली टाकली तरी चालते. मित्रांनो, आता आपण खत टाकून झालेलं आहे त्याला. झाडांना केव्हा पण जो प्लांट असतो तो प्लांटच्या कुंडीत टाकताना त्याच्या राऊंडला गोल खतायचं एक इंच आणि त्याच्यामध्ये टाकायचं. आणि आपलं जर दोन चार वर्षाचं झाड असेल तर झाडाची जिथपर्यंत सावली पडते त्या राऊंडला आपण गोल एक इंच खतायचं किंवा पूर्ण पोर्शन तुम्ही अर्धा इंच माती काढलीत आणि राऊंड करून गोल टाकलं तरी चालते. आणि त्याच्यावर मग माती टाकून मग त्याला पाणी टाकायचं. गांडूळ खताचं वैशिष्ट्य असं आहे की ते की ते दर अडीच ते तीन महिन्यातून एकदा टाकावं लागतं. आणि तुमचं केमिकल fertilizer त्याचं ते एकदा टाकावं लागतं एकदा पिकाला. बाकी बरेच त्याच्यामध्ये व्हरायटी असतात, त्याच्यात आपण जायचं नाही. आपण ऑर्गॅनिकबद्दल, आपल्या fertilizer बद्दल फक्त बोलूया. तर मित्रांनो, असं हे गांडूळ खत खूप उपयुक्त आहे. ऑर्गॅनिक ऑर्गॅनिक खेतीमध्ये शेतीमध्ये खूप महत्त्व आहे. आजकाल आपण जे फळे भाज्या खातो त्या सगळ्या तुम्हाला केळी पण माहिती आहेत, त्याच्यावर पावडर किंवा फळांवर सगळी केमिकलची फवारणी मारून पिकवली जातात. इवन आपल्या आपण जे भाज्या खातो रोजच्या त्याच्यावर पण ते पण केमिकल fertilizer वापरूनच भराभरा मोठ्या केलेल्या असतात. तर मित्रांनो, आपण ऑर्गॅनिककडे वळलं पाहिजे, ऑर्गॅनिक शेती केली पाहिजे. बस.